माननीय विठ्ठल सदाशिव कदम सर यांना राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार प्रदान. आदरणीय विठ्ठल सदाशिव कदम सर, राहणार सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. त्यांनी रुबाब करिअर अकॅडमी सुरू करून आपल्याकडे असणारे कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासू बाणा, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती कदम सरांनी रुबाब करिअर अकॅडमी सुरू करून अल्पावधीतच नावारूपास आणली. भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. त्याचा लाभ अनेकांना होत आहे. आदरणीय विठ्ठल कदम सर हे अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे. भारताचे, आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. कदम सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रपट निर्माते नितीन कांबळे, सुरेश ठोंबरे sir, Vivek Raut sir, Kundalik Kadam sir, Ganesh Satpute sir, Ganesh Lavate sir, Shankar Jadhav sir, इतर मान्यवर, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. रुबाब करिअर अकॅडमीमध्ये मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय व सवलत आहे. दोन वेळ लेक्चर व दोन वेळा शारीरिक व्यायाम, आठवड्यातून दोन वेळ 100 गुणांचा डेमो पेपर, आठवड्यातून एक वेळा 50 गुणांचा फिजिकल डेमो, अभ्यासिकेसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे. घरगुती अनलिमिटेड जेवण विद्यार्थ्यांना दिलं जातं. अभ्यासाबरोबरच मुला मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी रुबाब करिअर अकॅडमी नेहमीच प्रयत्नशील आहे. त्यामुळे रुबाब करिअर अकॅडमी अल्पावधीतच नावारूपास आलेली आहे. रुबाब करिअर अकॅडमीचे संचालक आदरणीय विठ्ठल सदाशिव कदम सर यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. LV news नेटवर्कसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.